सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडीत सातोबा यात्रेचा आज तिसरा व मुख्य दिवस. महाराष्ट्र ऑनलाईनचे प्रतिनिधी गणेश संसारे यांनी तिसऱ्या दिवशी सातोबा यात्रेचा निमित्त घेतलेला हा खास आढावा. सातोबा यात्रेच्या मुख्य दिवशी दहिवडी पोलीस स्टेशनचे कर्मचारी व ए पी I Dattatray Darade उपस्थित व चोख पोलीस बंदोबस्त. यात्रेमध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दहिवडी पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी तैनात. महाराष्ट्र ऑनलाईनचे विशेष प्रतिनिधी गणेश संसारे यांनी सातोबा यात्रेच्या तिसऱ्या दिवशी केलं वृत्तसंकलन.
आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील दहिवडी दहिवडी तालुक्यातील या टाकेवाडी गावामध्ये. या ठिकाणी सतोबाची यात्रा आहे आणि यात्रेचा आजचा मुख्य दिवस तिसरा दिवस आहे. या ठिकाणी दहिवडी पोलीस स्टेशनचे A P I Datta Dattatray Darade sir आहे, यांच्याकडनं आपण माहिती घेऊया कशा प्रकारे या ठिकाणी यात्रेमध्ये कुठलाही अनुसूचित प्रकार होऊ नये यासाठी दहिवडी स्टेशनचे A P I Darade sir आहे, यांच्याकडे आपण माहिती घेऊया. काय सांगाल सर, कशा प्रकारे या ठिकाणी बंदोबस्त तैनात केलेला आहे?
आज या ठिकाणी टाकेवाडी यात्रेचा मुख्य दिवस आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात गर्दी वाढलेली आहे. आपण तीन प्रकारामध्ये बंदोबस्तची विभागणी केली आहे. सुरुवातीला आहे ट्रॅफिकचा बंदोबस्त. ट्रॅफिकचा बंदोबस्त आम्ही व्यवस्थित लावलेला आहे आणि दोन्ही कमानीच्या बाजूला आम्ही बॅरिकेडिंग पॉईंट दिलेला आहे.
हॅलो, लक्ष्मण करे यांच्याकडून पन्नास रुपये देणगी आले.
टाकेवाडी गावच्या बाजूला जो पॉईंट येतोय त्या ठिकाणी बॅरिकेडिंग पॉईंट दिलेला आहे आणि आमच्या तीन पेट्रोलिंग टीम आम्ही ठेवलेल्या आहेत, जेणेकरून रस्त्यावरती वाहने लागणार नाहीत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रस्त्यावरती जर वाहने नाहीत लागली तर रस्त्यामध्ये एका ट्रॅफिक जामचा कुठलाही प्रॉब्लेम येत नाही. त्यानंतर दुसरा बंदोबस्त आपला जो आहे तो मेन मंदिर मंदिर बंदोबस्त आहे.
आणि विठ्ठल कोडोरकर राहणार दानवडे दानवडे यांच्याकडून श्री देवाच्या बांधकामासाठी एकशे अकरा रुपये आलेला आहे.
त्या मंदिरामध्ये आपण जवळजवळ पंधरा अंमलदार, एक अधिकारी पंधरा अंमलदार ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी जे गर्दीचं नियोजन आहे ते करण्यासाठी सर्व आमचे अंमलदार बंदोबस्त करत आहेत.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि तिसरा जो बंदोबस्त आहे तो साध्या वेशामध्ये आहे, जे किरकोळ चोऱ्यांचे प्रकार घडतात त्यासाठीच आपण एक अधिकारी दहा अंमलदार ठेवलेले आहेत.
पाहुणे तुमचे पैसे नाहीत बरं का? अकरा. हा, तुमचं नाही.
त्यांच्याही तीन टीम आपण केलेल्या आहेत. त्यामुळे सगळा बंदोबस्त व्यवस्थित पार व्यवस्थित लागलेला आहे आणि आजच्या दिवसाचा बंदोबस्त सगळा व्यवस्थित पार पाडला जाईल याची ग्वाही मी दहिवडी पोलीस स्टेशन करतो.
किती स्टाफ?
आपल्याकडं तीन अधिकारी, पस्तीस पोलीस अंमलदार आणि वीस होमगार्ड एवढा बंदोबस्त आपल्या ठिकाणी लावलेला आहे.
हे होते आपले Datta A P I Dattatray Darade sir, यांनी देखील या ठिकाणी आपल्याला माहिती दिली आहे. पोलीस प्रशासन या ठिकाणी सज्ज आहे.
हॅलो,
ज्या ठिकाणी कुठलाही अनुसूचित प्रकार घडू नये त्या ठिकाणी आपल्या दराडे सरांच्या मार्गदर्शनाखाली हा पोलीस बंदोबस्त तैनात केलेला आहे.
महत्वाची सूचना, पावती फाडल्याशिवाय मुसलमानांनी बकरं कुठलंही कापलं जाणार नाही.
या ठिकाणी कॅमेरा महादेवसह रिपोर्टर गणेश संसारे, सातारा.
श्री सतोबा देवाच्या दारात आपल्या नावाची पावती फाडून आपल्या नावाचा गजर करा, गजर.
आपण आज सातारा जिल्ह्यातील दहिवडी तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये या ठिकाणी सतोबा देवाची यात्रा आहे.
दहा जागा पंधराला गेल्या. ते म्हणलं वीस देणार, त्यांनी पस्तीस ला विकायला, चाळीस ला विकायला.
तीन दिवस ही यात्रा चाललेली आहे. आजचा मुख्य दिवस आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी सतोबा दर्शनासाठी भाविक भक्तांची मोठी गर्दी आलेली आहे.
ते आम्हाला काय करायचं?
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या सतोबाच्या दर्शनाला येतात. सत्याला पावणारा हा सतोबा आहे. टाकेवाडी गावामध्ये याचं मंदिर आहे. आज आपण डोंगरावरती, उंच अशा डोंगरावरती सतोबा देवाचं मंदिर आहे. या ठिकाणी पाहू शकता सगळे सतोबाच्या दर्शनाला येत आहे. या ठिकाणी काही भाविक भक्तांनी आपण माहिती घेऊ. कुठून आलात बाबा? कुठून आला? सतोबा देव पावला का? काय सतोबा देवाचं? पाहू शकता आपण, बाबांनी म्हटलं आहे सतोबा देव हा सत्याला पावणारा देव आहे. म्हणून या ठिकाणी आपण दर्शन करतात. आपण पाहू शकता लांबच गर्दी आहे या ठिकाणी. लाईन सर्व भक्तांची या ठिकाणी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. आपण पाहू शकता पाठीमागे देखील महिला वर्ग देखील या मोठ्या प्रमाणात या सतोबा देवाच्या दर्शनाला आलेले आहेत. आपण पाहू शकता या ठिकाणी लांबच लांब अशी रांग रांग लागलेली आहे सतोबा देवाच्या दर्शनासाठी. कॅमेरा महादेव रिपोर्टर गणेश संसारे.
गणेश संसार एम एच ऑनलाईन मध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या ठिकाणी सतोबा देवाची यात्रा आहे. यात्रेमध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त सतोबाच्या दर्शनाला आले आहेत. असेच काही भक्त मंडळी सतोबाच्या दर्शनाला आले आहे. आपण यांच्याशी बातचीत करूया. काय सांगाल, आज सतोबा देवाची यात्रा आहे, आपण दर्शन घेतलेलं आहे.
आम्ही बारामतीमधून आलेलो आहेत. आमचं कुलदैवत सतोबा आहे. आमच्या धनगर समाजाचं कुलदैवत म्हणून मोठं गाजलेलं देवस्थान आहे. या देवाला महाराष्ट्रातून लोक येतात आणि इथं आमचं कुलदैवत सतोबा या देवापाशी आल्यानंतर ना आम्हाला अखंड महाराष्ट्रातील वर्षभर ऊर्जा मिळते. या सतोबाच्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर न आम्ही वर्षभर महाराष्ट्रात असं असंख्य कामं करत असतो आणि त्या देवाचा सतोबाच्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर न महाराष्ट्रात कुलदैवताचं आल्यानंतर न तमाम महाराष्ट्रातील जनता आलेली आहे या सतोबाच्या मंदिरामध्ये. आणि इथं आल्यानंतर धनगर समाजाचं आमचं ही कुलदैवत आहे सतोबा देवस्थान. इथं आल्यानंतर न सर्व भावी भक्तांना आम्ही महाप्रसादाचं आयोजन, प्रत्येकाचं नियोजन असतं, ह्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने नियोजन झालेलं आहे. आणि इथली देवस्थानचे बी मंडळ यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. यावर्षी सतोबा देवस्थानने बैलगाडा शर्यत आणि देवस्थानची मोठी यात्रा भरवलेली आहे. तरी मी सतोबा देवस्थान मंडळाचे सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि माझे धन्यवाद मानतो.
साधारण किती दिवसाची यात्रा आहे?
ही आमची सतोबाची यात्रा दसऱ्याला असते. आमची घटस्थापना झाली की दहाव्या माळाला जत्रा असते, ही शंभर टक्के खरं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही आमची घटस्थापना झाली, नवव्या माळाला घटस्थापना संपते, पण आम्ही दहाव्या माळाला जत्रा असते, ही आमचं शंभर टक्के सतोबाला यात्रा असते.
आपण पाहू शकता या ठिकाणी सतोबा देवाचं दर्शन महा दर्शन घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात भाविक भक्तजन या सतोबा दर्शनासाठी येतात आहे. धनगर समाजात जागृत असं देवस्थान या ठिकाणी सतोबा देवस्थान म्हणून ओळखलं जातं. कॅमेरामॅन महादेव पावसा, रिपोर्टर गणेश संसारे, सातारा. स्वागत आहे. आपण आलेलो आहे सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील टाकेवाडी या गावामध्ये. या ठिकाणी सतोबा देवाची यात्रा आहे. आजचा यात्रेचा मुख्य दिवस आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्तजन सतोबाच्या दर्शनाला आले आहेत. त्याच प्रकारे असेच काही भाविक भक्तजन या ठिकाणी सतोबाच्या दर्शनाला आलेले आहेत. यांच्याकडे आपण जाणून घेऊया सतोबा देवाची माहिती. काय सांगणार या सतोबा देवाची माहिती?
आता माहिती जर सांगायची झाली तर बाबा हे देव आहे ना, म्हणजे सतोशा याला डोंगरचा हरी म्हणते, तर डोंगरचा हरी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजलेला देव आहे आणि प्रसिद्ध देव आहे की बाबा नवसाला पावतो. आणि आमच्या जरी धनगर समाजात म्हटलं तर अं, पाच पाच वर्ष म्हणजे बकरी सोडते, तर लहानाची मोठी करते, दावण म्हणते त्याला, तर पाच वर्षांनी कुकरी हा कुकरी सोडायची आणि.
दावण दावण सोडित असतो आम्ही. हा, पाच वर्ष पाच वर्षांनी ते आणायची मग.
बाबाचं नाव काय? आलात कुठून आपण?
आपण दौंड तालुका.
नाव काय बाबा?
आणखी माहिती घेऊया आपण. काही भाविक भक्तजन आहे या ठिकाणी. सतोबा देवाची सत्याला पावणारा म्हणून हा सतोबा नावाने ओळखला जातो. हा डोंगरावरती बसलेला आहे. त्याचप्रमाणे भाविक भक्तजन आहे, यांच्याकडनं माहिती घेऊया. काय सांगाल, किती दिवसाची यात्रा आहे?
आता यात्रा तसं म्हटलं तर जसं आमच्या वाड वडील आजो आजोबा पंजोबापासून ही यात्रा करतात, पूर्वीन पाळ अगदी ही यात्रा करतात, पण मग पुढची वारस बाबा पुढची पिढी चालवण्यासाठी आम्ही बी करतो.
पूर्वीन पाळपासून आहे आम्ही. हा, जसं पूर्वीन पाळपासून हा
आता जसं आम्ही म्हातारा झाल्यानंतर आमच्या मुलांना सुद्धा ह्या देवाचा वारसा लावू आम्ही आणि पुढे आम- आमची परंपरा चालू ठेवूया.
हा परंपरा चालूच राहणार, चालूच राहणार.
तुम्हाला सतोबा पावलाय का?
हो, पावलाय ना.
कधी नवस काय वगैरे केला होता?
नवस नाही केला, पण मग असं दावण वगैरे पहिली सोडायची आमची, पाच बकऱ्याची दावण सोडायची. मग दावणीला देव पावतो आणि हा सत्याच्या पाठीमागे देव जातो. जस जसं सत्य आपण जसं राहील तसं सत्याच्या पाठीमागे हा देव राहतो, म्हणून ते सतोबा म्हण.
पाहुणदा सतोबाच्या आशीर्वादाने पाऊस पाणी भरपूर झालाय का?
पाऊस पाणी भरपूर आहे.
भरपूर
हा, यंदा शेतकरी खुशी, नुकसान झालं पण ते देवच भरून काढणार आहे आपला.
शेतकरी खुशीत आहे. या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस म्हणतात पाऊस पण पाहिजे, काही ठिकाणी पावसामुळे नुकसान देखील झालेलं आहे.
हो, बरोबर.
या ठिकाणी यामुळे काही देवावर काही दोष आहे का?
देवावर दोष अजिबात नाही, परंतु जे शेतकऱ्याचं किंवा मेंढपाळाचं, गायाचं, चित्राबाचं जे काही नुकसान झालंय ते आम्ही फक्त बाबा सरकारला तर सांगतोच, पण सरकार जर समजा काय त्यांच्या सहकार्य करत नाही त्यासाठी मग आम्ही देवावर हवाला टाकतो आणि देव काय आमचं करीन तेच आमचं खरं म्हणायचं.
तुमचं काय असलं सांगा.
सतोबाच्या आशीर्वादाने ह्या पट्ट्यामध्ये भरपूर असा पाऊस झालेला आहे.
देवावरच आशीर्वाद आमचा, सगळं देवावरच आहे. देव करेन ते आम्हाला बरोबर दिसेल.
हो, भरपूर पाऊस झाला देवाच्या आशीर्वादाने ना. म्हणजे हा देव आता संध्याकाळी भाकणूक करेल आणि जसं देव सांगेल ते शंभर टक्के अगदी खरं होतं वर्षभर.
वर्षाचं हे भाकणूक केलं जातं
वर्ष वर्षाची
हा
आणि या भाकणूकमुळे सत्य जे वर्षामध्ये काय घडणार आहे ते देवा देव सांगत असतो.
बातमी सांगितलं हा, देव सांगित असतो,
हा, म्हणजे देवाला दिसतं बाबा या पुढच्या वर्षात जे काय होणार आहे ते सगळं देव सांगतो आणि ते जे देव सांगेल ना ते शंभर टक्के खरं होतं.
सांगतोय होतच, सांगतो देव ते होतच.
कारण अगदी लहानपणापासून आम्हाला अनुभव आहे देवाचा. काही लोक देव मानत नाहीत, हौसने येतात बाबा किंवा एन्जॉय करा येतात, पण आम्ही एन्जॉय करा येत नाही. खरं म्हणजे आमच्या देवावर भावना आहे आणि श्रद्धा आहे म्हणून येतो आम्ही.
ही आपण माहिती घेतली असेल. भाविक भक्तांचा जो प्रश्न मनातून सत्याला पावणार म्हणून हा सतोबार आहे आणि या पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक भक्त या, या ठिकाणी दर्शनाला येतात. कॅमेरामॅन महादेव, रिपोर्टर गणेश संसारे, सातारा.
बोला बोला डोंगरच्या हरीच. निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या एम एच ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.